नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुईतल्या अजमेर अब्दुल पठाण या शेतकऱ्याच्या 13 शेळ्या अज्ञात हिंस्र प्राण्याने फस्त केल्या असून या शेतकऱ्याचे सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या धनगरमाळा परिसरात अजमेर अब्दुल पठाण यांची शेती आहे. या शेतात शेळ्यांसाठी शेड आहे. शेळ्या याच ठिकाणी बांधलेल्या होत्या. नेहमीप्रमाणे पठाण हे गुरुवारी रात्री वैरणपाणी करून गावातील घरी आले होते. आज सकाळी 6 वाजता ते नेहमीप्रमाणे शेतात गेले होते. शेडचे कुलूप काढून आत जाताच सर्व शेळ्या आणि बोकड मरून पडले होते. यामध्ये देशी जातीचे 4 बोकड, 9 शेळ्या अशा एकूण 13 शेळ्यांचा समावेश होता. त्यात 8 शेळ्या गाभण होत्या. ही घटना पाहून त्यांना धक्काच बसला. त्यांनी ही घटना वनविभागाला कळवल्यानंतर वन अधिकारी महेश वजारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पशुवैद्यकीय अधिकारी अजित पाटील, दीपाली भोजकर यांनी शवविच्छेदन केले. अज्ञात हिंस्र प्राण्याने फस्त केलेल्या या शेळ्या आणि बोकड याचा अहवाल देण्यात आला आहे. त्यामुळे अजमेर पठाण यांचे सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी पठाण यांनी केली आहे.